आरोप झाले म्हणून नगरपालिका बरखास्त करण्यात आलेली होती. त्या बरखास्तीच्या नोटिसीमध्ये ज्या काही तरतुदी होत्या त्यापैकी या प्रमुख दोन तरतुदी आज या ठिकाणी आम्ही सादर केलेल्या आहेत. या काळामध्ये पाण्याचा टँकर हा नगरपालिकेने खरेदी केलेला होता आणि जुना टँकर घेऊन त्याला नवीन टँकर टँकर कलर करण्यात आलेला होता. पण प्रशासनाच्या सतर्कतेमुळे, नागरिक जागृत नागरिकांमुळे ही गोष्ट उघडकीस आली आणि तो टँकर त्यांना परत घ्यावा लागला आणि ती देखील एक भ्रष्टाचाराला आणि बरखास्तीला एक कारणीभूत ठरणारी घटना होती. त्यानंतर अपोलो गॅरेज जे आपलं आहे मुंबई पुणे हायवेला, त्याच्या पाठीमागे आज जलतरण तलाव आहे आणि या तलावाचं अकरा वेळा टेंडर काढलेलं होतं. हे अकरा वेळा टेंडर काढून त्याची दुरुस्ती करणे, वेगवेगळी कामं करणे अशा पद्धतीने त्याच्यामध्ये अनियमितता दाखवली होती आणि त्यामुळे देखील नगरपालिका जी बरखास्त झाली त्यामध्ये ते देखील एक प्रमुख कारण होते. आता बरखास्त का झाली नगरपालिका, त्यामध्ये कोणाकोणाचा सहभाग होता हे मी येत्या दहा दिवसामध्ये लोणावळ्याकरांसमोर मांडणार आहे आणि मग आपणच ठरवा की पुन्हा नगरपालिका बरखास्त व्हावी का. अशी जर आपण आपली इच्छा असेल तर या लोणावळा शहराचं कधीही भरून न येणार नुकसान होणार आहे आणि म्हणून स्वच्छ प्रशासन हे भ्रष्टाचार मुक्त प्रशासन आपल्याला देण्याकरता आज लोणावळ्याच्या जागृतीकरता मी हा एक जलतराव सादर केला.
म्हणजे आपण भ्रष्टाचाराला थेट आपण सांगताय की भ्रष्टाचाराला जोड देऊ नका, अशाच प्रकारचं.
आता शंभर टक्के ना, जो कोट्यावधी रुपये निवडणुकीमध्ये गुंतव गुंतवणूक करणार तर ते आल्यानंतर समाजसेवा करणार नाही, विकासाची कामं करणार नाही, त्यांचे गेलेले पैसे कसे परत मिळवायचे पहिल्यांदा तेच करणार. जशी बँक आपल्याला लोन देते, बँकेचं जे व्याज आहे आणि मूळ रक्कम पहिली घेतात, मग तसंच हे जे पैसे गुंतवणार आहेत, निवडणूक पैसे खर्च करणार आहेत, पहिल्या टप्प्यात आपले पैसे वसूल करणार, आपले पैसे काढून घेणार आणि मग दर पाच वर्ष दर महिन्याला हा समाजसेवाचा आर्थिक परतावा घेऊन ते सेवानिवृत्त होणार आहे.